विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी सई पाटील हिचा बारावीच्या परीक्षेमध्ये इस्लामपूर केंद्रात प्रथम क्रमांक. नुकताच काही दिवसांपूर्वी बारावीचा निकाल लागला आहे. त्यामध्ये इस्लामपूर विद्यामंदिर हायस्कूलची विद्यार्थिनी सई विक्रम पाटील हिने 96.17% गुण मिळवून इस्लामपूर केंद्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. Sangli digital news चॅनेलची मुलाखत देताना सई पाटील म्हणाल्या की जे विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार आहेत त्यांनी आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवावे, ज्यामुळे तुम्हाला चांगले यश मिळेल, असे मत त्यांनी व्यक्त केले.
नमस्कार, Sangli Digital मध्ये आपले स्वागत आहे. नुकताच काही दिवसापूर्वी बारावीचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने चांगले यश संपादन केलेले आहे. तर इस्लामपूरची एक कन्या तिने इस्लामपूर केंद्रातून सई विक्रम पाटील हिने इस्लामपूर केंद्रातून 96.17% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकवला आहे. तर तिच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सई.
नमस्कार.
तर तुम्हाला जे तुम्ही पहिल्यांदा 21 तारखेला तुमचा बारावीचा निकाल लागला, तर त्यावेळी तुम्ही जेव्हा निकाल बघितला आणि तुम्हाला असं कळालं की तुम्ही प्रथम आहे केंद्रामध्ये, तर तेव्हा तुमची प्रतिक्रिया, तेव्हा रिॲक्शन तुमची काय होती?
ज्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा रिझल्ट बघितला तेव्हा असं एक्सपेक्टेड होतं की 96% येतील, पण जेव्हा हे समजलं की केंद्रामध्ये प्रथम आहे ते थोडं सरप्रायझिंग होतं आणि त्यावेळी खूप छान वाटत होतं की असं वाटत नव्हतं की केंद्रामध्ये प्रथम असेल.
मग दहावी नंतर तुम्ही सायन्स फील्डच का निवडली? कॉमर्स आहे, आर्ट्स आहे, बाकी डिप्लोमा वगैरे आहेत, सायन्स फील्डच तुम्हाला जास्त अट्रॅक्टिव्ह का वाटलं?
शाळेमध्ये 9वी 10वीमध्ये असताना आमचे सायन्सचे आणि मॅथ्सचे जे शिक्षक होते खाडे सर आणि अमर सर, त्यांच्यामुळे एक विशिष्ट प्रकारची गोडी निर्माण झाली होती. त्यामुळे तेव्हाच ठरलं होतं की पुढे जाऊन सायन्स फील्डच घ्यायचे.
ओके, आता तुम्ही 96.17% इतके गुण मिळवले आहे आणि प्रथम क्रमांक तुम्ही केंद्रामध्ये पटकवला आहे. तर यामध्ये कोचिंग क्लासेस, शाळा सोडून किंवा कॉलेजचे लेक्चर सोडून कोचिंग क्लासेस तुम्ही काही जॉईन केलते का?
हो, मी इथे इस्लामपूरमध्येच PCM चे क्लासेस लावले होते. फिजिक्ससाठी लांडगे सर, केमिस्ट्रीसाठी NB Patil sir आणि मॅथ्ससाठी गुरु मॅडम यांच्याकडे कोचिंग लावते.
ओके, ठीक आहे. तर अभ्यास करताना तुम्हाला जास्त करून कुणाची मदत घ्यावीशी वाटली किंवा तुम्ही घेतली, जसे की आई वडील, मित्रमंडळी, नातेवाईक, अदरवाईज एनिवन एल्स?
क्लासमध्ये तर शिक्षकांची मदत होती, पण घरी जास्त मदत आणि मार्गदर्शन माझ्या मोठ्या भावाचे मला मिळाले. त्याला पण लास्ट इयर CET ला 99.10% आले होते, त्यामुळे त्याची खूप जास्त मदत मिळाली.
सई, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सोशल मीडियाचा आता जमाना चालू आहे, तर सोशल मीडियामध्ये प्रत्येक यंग जनरेशनचा अकाउंट आहे, तर त्यामध्ये तुम्ही स्वतःला कसं मेंटेन केलं होतं की सोशल मीडियातून ही करताना किंवा सोशल मीडिया बघताना, अदरवाईज तुम्ही अभ्यास आणि सोशल मीडिया ह्यांना कसं तुम्ही बॅलन्स करत होता?
तर माझा 11वी 12वीमध्ये अजूनही फोन नाहीये, माझा स्वतःचा फोन नव्हता. मग जो काही मोबाईलवरती वेळ असेल तो मम्मीच्या फोनवरती, आणि तीही स्कूलला जायची, जाताना फोन घेऊन जायची, त्यामुळे संध्याकाळी थोडा वेळ जेवढा मिळेल तेवढाच बघायला मिळायचा, त्यामुळे जास्त फोनमध्ये डिस्ट्रॅक्टेड नाही झाले.
ओके, तर तुम्ही आता जे बारावीला स्टुडंट गेलेले आहेत तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा त्यांना काय सांगाल की कशा पद्धतीने अभ्यास करावा काय?
एवढंच सांगेन की बारावीचं वर्ष महत्वाचं आहे, त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कन्सिस्टन्सी, ती तुम्ही मेंटेन करा. एक दिवस जास्त एक दिवस कमी अभ्यास असं नको होऊन देऊ आणि जेवढं शिकवतात तेवढं नीट आपलं रेग्युलरली करत जायचं अभ्यास, तेच महत्वाचं आहे जास्त.
तुम्हाला आता 96.17% मार्क प्रथम तुम्ही क्रमांक आला आहे आणि CET तुम्ही देखील चांगले मार्क पाडाल, तर तुमची पुढची स्टेप काय असेल? तुम्ही पुढच्या कशाला ऍडमिशन घेऊ इच्छिता तुम्ही आणि कोणतं कॉलेज तुम्हाला जास्त हे वाटतंय? COEP, Mumbai, Walchand?
तर आता मला पुढे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करायचं आहे, तर माझा पहिला प्रेफरन्स नक्कीच COEP ला असेल आणि नंतर मला वालचंद घ्यायला आवडेल.
Okay, thank you Sai. तर सई हिने आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि बारावीच्या खास करून आता जे विद्यार्थी बारावीला जाणार आहेत त्यांना त्यांनी चांगल्या प्रकारे एक मार्गदर्शन दिलेलं आहे आणि कशा प्रकारे आपण अभ्यास करताना कन्सिस्टन्सी ठेवावी हे त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलेले आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला पुढच्या बारावीनंतर ग्रॅज्युएशनला ऍडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक चांगलं अपॉर्च्युनिटी आहे, चांगलं यश ते संपादन करू शकतात. तर आणखीन एकदा आमच्या चॅनलकडून सई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर कॅमेरामॅन निरंकार बंडेसोबत मी साजिद पिरजादे, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.